नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. जराही सोडा न वापरता कुरकुरीत लसूण शेव आज आपण पाहणार आहोत. मस्त अशी ही कुरकुरीत तयार होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला दोन गड्डी लसूण घ्यायचा आहे, एक चम्मचभर जिरे आणि एक चम्मचभर ओवा घ्यायचा आहे. तर ओवा आणि जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि फिरवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित हे फिरवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर थोडेसे पाणी घालून हे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी व्यवस्थित फिरवून घेतले आहे. आता एक चहाची गाळण घ्यायची आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचे आणि हे व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गाळून घेतले की शेव पाडताना अजिबात अधूनमधून तुटत नाही. तर ही टीप नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे आपली शेव मस्त अशी पडल्या जाते. तर हे सर्व व्यवस्थित असं गाळून घेतल्यानंतर हे पाणी आपण बाजूला ठेवूया. आता लगेचच एका प्लेटमध्ये दोन वाटी बेसन घ्यायचे आहे. तर हे बेसन मी घरीच बनवलेले आहे. आता यामध्ये आपल्याला शेव कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी तांदूळ पीठ घालायचे आहे. तर तांदूळ पीठ जरूर घालायचे, त्यानेच आपली शेव मस्त अशी कुरकुरीत तयार होते. तर हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे तेल. तर तेल किती घालायचे, तर इथे मी दोन वाटी बेसन घेतले आणि अर्धी वाटी तांदूळ पीठ म्हणजे अडीच वाटी आपले पीठ झाले. त्याचप्रमाणे आपल्याला अडीच चम्मचभर तेल घालायचे आहे आणि तेल घालताना कडकडीत गरम करून घालायचे. आता तेल घातल्यानंतर चम्मचने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व पिठाला हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तर इथे मी हातानेच हे सर्व पिठाला व्यवस्थित तेल लावून घेते. अशा पद्धतीने तुम्ही शेव केलात तर शंभर टक्के तुमची शेव कुरकुरीतच होणार, अजिबात फसणार नाही. जसे मी सांगितले आहे त्या पद्धतीने नक्की करा. तर व्यवस्थित तेल पिठाला लावून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर इथे मी दोन चम्मचभर तिखट घातले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मचभर हळद, पाव चम्मचभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचे.
सर्व मसाले पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे. आता इथे मी हातानेच हे सर्व मसाले पिठामध्ये एकजीव करून घेते. व्यवस्थित सर्व पिठांमध्ये हे मसाले अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. जे आपण तयार केलेले पाणी आहे ते इथे मी सर्व पाणी घालून घेतले आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतला हातानेच व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. तर जास्तीचे पाणी न घालता थोडे थोडे पाणी घालायचे, म्हणजे आपल्याला अंदाज समजतो. त्यामुळे थोडे थोडे पाणी घाला आणि व्यवस्थित आपले हे कणिक मळून घ्यायचे आहे. तर कणिक मळताना अशा पद्धतीने सैलसर मळायचे, म्हणजे शेव व्यवस्थित पडल्या जाते. तर शेवचे आपले हे कणिक मस्त असे भिजवून झालेले आहे. सोऱ्याला आतमधून तेल लावून घ्यायचे, म्हणजे कणिक आतमध्ये चिपकले जाणार नाही, यासाठी आतमधून तेल लावून घ्यायचे. तर तेल लावून घेतल्यानंतर शेव पाडायची जी चकती असते, प्लेट असते, ती इथे मी घेतली आहे. तर यापेक्षा मोठ्या होलाची सुद्धा चकती असते, ती न वापरता बारीक होलाची चकती वापरायची, म्हणजे शेव दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचे आहे, कणिक भरून घ्यायचे आहे. तर चम्मचच्या साहाय्याने भरून घ्यायचे, अगदी व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण भरून घ्यायचे, म्हणजे शेव पाडताना मध्ये मध्ये तुटल्या जाणार नाही. अजिबात हवेची पोकळी ठेवायची नाही आतमध्ये, नाहीतर आपली शेव अधूनमधून तुटल्या जाईल. तर व्यवस्थित असे हे कणिक यामध्ये भरून घ्यायचे. तर व्यवस्थित भरून घेतल्यानंतर वरून झाकण लावून घ्यायचे आणि आपले इथे आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवले आहे. तेलामध्ये छोटासा पिठाचा गोळा सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. आता इथे एक टीप म्हणजे शेव पाडताना तेल कडकडीत गरम असायला हवे. गॅसचा फ्लेम इथे मी हाय केलेला आहे. तर इथे मी शेव पाडून घेते.
आता गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा आणि शेव आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर एका साईडून थोडेसे बुडबुडे कमी झाले की लगेचच आपल्याला शेव पलटी करून घ्यायची आहे. पलटी केल्यानंतर इथे पाहताय बुडबुडे तेलातले कमी झालेले आहेत. आता ओळखायचं की आपली शेव मस्त अशी तळून झालेली आहे. आता लगेचच आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. मस्त अशी आपली ही कुरकुरीत शेव तयार झालेली आहे. तर झाऱ्याच्या साहाय्याने ही मी काढून घेते. आता दुसरी शेव तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय करायचा, मोठा ठेवायचा आणि नंतर शेव तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला शेव व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. एका बाजूने तळून घेतल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तेलातले पूर्णपणे बुडबुडे कमी झाले की शेव बाहेर काढायची. मस्त अशी ही सुंदर आपली ही शेव तयार झालेली आहे. खरंच खूपच चवीला सुंदर लागते आणि यामध्ये आपण लसूण घातलेला आहे, त्यामुळे चवीला तर अप्रतिम लागते ही. तर अशाच पद्धतीने राहिलेले शेवसुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत. खूपच मस्त आणि कुरकुरीत आपली ही शेव तयार झालेली आहे. जशी बाहेर मिळते त्याच पद्धतीने आपली ही शेव मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. तर येत्या दिवाळीला तुम्ही एकदा लसूण शेव करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडले असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.